हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहे खिचडी, ती पण आषाढी एकादशी स्पेशल. ठीक आहे, कोणत्याही उपवासाला आपण करू शकतो, असं काही नाही की एकादशीलाच, पण मोस्टली आज आहे आषाढी एकादशी आणि त्या स्पेशल आपण आज बनवलेली आहे शाबू तांदळाची खिचडी. तर ह्याच्यामध्ये मी घेतलेले आहे 7 ते 8 मिरच्या आणि 3 मीडियम साईजचे बटाटे कट करून घेतलेले आहेत आणि ते आपण ह्याच्यामध्ये मिरचीमध्ये फ्राय करणार आहे, म्हणजे बिना पाण्याचे शिजवून घेणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि एकदम सुटसुटीत अशी मऊलुसलुशित खिचडी कशी बनवायची आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण पाहणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर इथं घेतलेलं आहे 3 मीडियम साईजचे असे बटाटेचे कट करून घेतलेले आहेत. आपल्याला आवडीनुसार आपण त्याचे कट करू शकतो, एकदम बारीक पाहिजे तर एकदम बारीक करू शकतो, ते पटकन शिजतात आणि ह्याला थोडासा वेळ लागतो पण खूप छान टेस्ट लागते. ज्यावेळेस ह्यातला 80% बटाटा आपण ह्याच्यामध्ये शिजवायचा आहे नुसता वाफेवरती आणि राहिलेला जो 20% आहे तो खिचडीमध्ये शिजवायचा. त्याच्यामुळे एवढी छान टेस्ट येते ना खिचडीला की खूपच छान. आणि टेस्टप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि नंतर आपण मीठ टाकून हलवून झाकून ठेवणार आहे. एक 5-5 मिनटं किंवा 5-5 मिनटं झाकून ठेवलं तरी काही हरकत नाही. अधूनमधून झाकण खोलायचं आणि असं बटाट्याला हलवायचं, जेणेकरून आपला बटाटा पण करपला नाही पाहिजे. आणि मोस्टली करपत नाही, कारण आपण कढई घेतली आहे जाड, ह्याची जाड आहे, हेवी आहे, तर त्याच्यामध्ये खिचडी आपली अजिबात करपत नाही आणि बटाटाही करपणार नाही. ठीक आहे, तर असं झाकण ठेवून द्यायचं एक आणि 5 मिनिटांना परत नंतर बघायचं आणि अशी वाफ त्याच्यामध्ये तयार होते. त्या वाफेवरती तो बटाटा पूर्णपणे शिजला जातो. ठीक आहे, आणि एवढ्या खिचडीमध्ये 3 जण आरामात एवढी खिचडी खाऊ शकतात. ठीक आहे, तर आपल्या पेजवर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, आणि थोडंसं चेक करायचा बटाटा शिजला आहे का, तर इथं थोडासा बटाटा शिजत आलेला आहे, तर तरी पण थोडंसं एक झाकण ठेवायचं आणि नंतर त्याच्यामध्ये आपण शाबू तांदूळ मिक्स करायचं. ओके, आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, आणि खूप छान बनते या पद्धतीने खिचडी, कारण खूपच छान बनते. अशा प्रकारे आता बघा आपला बटाटा 80% शिजलेला आहे. आपल्या अंदाजानुसार आपण पाहू शकतो बटाट्याचं टेक्स्चर चेंज झालेलं आहे, कलर चेंज झाला आहे. तर इथं आता मी याच्यामध्ये ॲड करणार आहे शाबू तांदूळ. तर हे रात्री मी ओव्हरनाईट म्हणजे पूर्ण रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं. तर थोडंसंच पाण्यामध्ये ज्यावेळेस आपण 2 पाण्याने धुवून घ्यायचं स्वच्छ आणि नंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ठेवायचं की शाबू तांदळाच्या वरती एकदम थोडंसं लाईटली अर्धा इंच पण नाही, खूप कमी पाणी याच्यामध्ये राहिलं पाहिजे या पद्धतीने. ठीक आहे. आणि रात्रभर ठेवायचं. सकाळी तुम्ही 6 वाजता जरी खिचडी बनवली त्याची तरीसुद्धा ती खूप छान टेस्टी बनणार. ठीक आहे. आणि थोडं तांदळामध्ये पण थोडंसं मीठ टाकायचं, कारण आपण बटाट्यामध्ये मीठ टाकलेलं आहे पण तांदळाला ते मीठ लागणार नाही, तर थोडंसं तांदळामध्ये पण मीठ टाकायचं, लाईटली टाकायचं, जास्त नाही. ठीक आहे. आणि नंतर ॲड करणार आहे आपण इथं शेंगदाण्याचं कूट. तर कुटा खिचडीला थोडंसं जास्त लागतं, पण आपल्या आवडीप्रमाणे आपण घालू शकतो. थोडंसं जाडसर म्हणजे अर्धवट बारीक झालेलं असलं तरी चालतं किंवा पूर्ण एकदम बारीक असलेलं तरी चालतं, कारण इथं मी पूर्ण बारीक केलेलं आहे. तर हे 1 कप शेंगदाण्याचं कूट आहे आणि हा शाबू जो भिजवलेला आहे तो आहे 1 पाव किलो आणि बटाटे असतील 1 पाव किलो. ठीक आहे. तर 1 पाव किलो शेंगदाण्याचं, सॉरी, 1 पाव किलो शाबू तांदूळ, त्याच्यामध्ये 1 पाव बटाटा, त्याच्यामध्ये अर्धा पाव शेंगदाण्याचं कूट. ठीक आहे. 1 कप म्हणजे 100-150 ग्रॅम असतील शेंगदाणे ते तेवढा. आणि कुटाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे आपण ठेवू शकतो. आणि असं हलवत राहायचं आहे, हे सर्व मिक्स करायचं, नंतर त्याला झाकून ठेवायचं एक 5 मिनटं. 5 मिनटं झाकून ठेवायचं, 5-5 मिनटांनी चेक करायचं. आपली खिचडीला जवळजवळ 20 मिनटं लागतात. ठीक आहे. अशा प्रकारे त्याच्यामध्ये स्टीम तयार होईल असं झाकून ठेवायचं आणि नंतर 5 मिनटांनंतर परत ते झाकण काढायचं आणि परत आपण मिक्स करायचं सर्व. अशी प्रेस करून ठेवायची खिचडी, म्हणजे काय होतं त्यातली आतली आत स्टीम ती पसरत जाते आणि शाबू आपला फक्त एकदम लो गॅसवरती शिजला जातो, कारण आपला तो चांगला भिजलेला आहे. तर ज्यावेळेस आपल्याला अशी सुटसुटीत खिचडी हवी असेल ना, तर शाबू आदल्या दिवशी भिजत ठेवायचा आणि एकदम अशा जाड कढईमध्ये त्याला आपण वाफेवरती फक्त शिजवून घ्यायचं, म्हणजे जास्त तेल पण लागत नाही आणि जर तुपात केले तरी खूप छान लागते. काही काही लोकं तुपात करतात पण ती पण छान लागते खिचडी. मोस्टली उपवासाची खिचडी ही तुपातच बनवली जाते.
ठीक आहे, अशा प्रकारे परत झाकून ठेवायचं. असं 2 ते 3 वेळा करायचं आहे. आणि त्याच्या 5 मिनिटाच्या नंतर परत झाकण काढून आपण चेक करणार आहे. आता बघा याच्यामध्ये थोडंसं याचा कलर चेंज झालेला आहे. आपली 50% खिचडी इथं रेडी झालेली आहे. ठीक आहे, आणि नंतर असंच कंटिन्यू त्याला स्टर करत राहायचं, म्हणजेच हलवत राहायचं, म्हणजे सगळा शाबू एकसारखा शिजला जातो. ठीक आहे, आणि असेच नवनवीन व्हिडिओज आणि रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. ठीक आहे, झाली का नाही सुटसुटीत खिचडी? झाली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे आपली खिचडी इथं झाली आहे रेडी. तरी पण 1-5 मिनटं परत झाकून ठेवायची, गॅस बंद करायचा आणि आतल्यात जेवढी पांढरा कुठं कुठं पांढरा पांढरा शाबू दिसतोय ना तो पूर्ण एकसारखा होऊन जातो. म्हणजे सर्व खिचडी आपली एकसारखी दिसते आणि एकदम सुटसुटीत होते. बटाटा आहे तरी पण ती चिटकत नाही वगैरे काही नाही. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके, जेवढं हलवल तेवढं ना एकसारखी शिजली जाते, म्हणून खिचडीला थोडंसं जास्त हलवायचं असतं, कारण खाली करपून. तर कंटिन्यू हलवण्याने काय होतं, आपली खिचडी खाली करपत नाही आणि सर्व एकसारखी शिजली जाते. पाहू शकता इथं आपली खिचडी रेडी झालेली आहे. आणि नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, see you again.